सगळे शेप्स आपल्याला इथे ड्रॉ करून स्टिच करून घ्यायचे. ते करून झाल्यानंतर आपल्याला तिथं फोल्ड कसं करायचंय ते पाहायचंय. फोल्डिंगची पण आपल्याला इथं प्रॅक्टिस करायची आहे, कारण की बेसिकमध्येच फोल्डिंग पण येतं, त्याच्यामध्ये स्ट्रेट फोल्ड कसा करायचा हे पण लक्षात आलं पाहिजे. आपण अर्धा इंचाचा, पाव इंचाचा, पाऊण इंचाचा, 1 इंचाचा फोल्ड कसा करायचा ते आपण आता पाहणार आहोत. त्यासाठी एक कपडा घेतलाय. तुमच्याकडे स्ट्रीप असतील 2 इंचाच्या, 3 इंचाच्या, कपडा जसा शिल्लक असेल तसा घेऊ शकता किंवा स्क्वेअरमध्ये कट करून घ्या छोट्या साईजमध्ये. आता याची जी साईड आहे ती आपल्याला सुरुवातीला पाव आणि पाव इंच फोल्ड करायचे. आता तुम्हाला पाव इंचाचं अंतर हे स्टार्टिंगला लक्षात येणार नाही, पाव इंच म्हणजे किती आहे. आता पाव इंचाचा फोल्ड कसा करायचा आहे याचं मार्किंग करण्यासाठी आपल्याला टेप घ्यायचा आहे. जिथून आपल्याला कपडा जिथून फोल्ड मारायचा आहे, कपडा जिथून स्टार्ट होतोय तिथं आपण अर्धा इंचावर ठेवलं आणि आपण मध्ये पाव इंचावर मार्किंग केलंय आणि जिथं टेप एंड झालाय किंवा टेप जिथून स्टार्ट होतोय तिथं आपण परत पाव इंचावर मार्क केलं. म्हणजे आपला हा पाव आणि पाव 2 फोल्ड मारायचेत आपल्याला, 2 फोल्ड स्टिच करायचेत. तर हे याच्यासाठी आपल्याला अर्धा इंचाचे 2 डिवाइड करून घ्यावे लागतील पाव इंचावर. अशा पद्धतीने तुम्हाला इथे मार्किंग करून घ्यायचंय. पेन्सिलने मार्किंग करून घ्या. तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी इथं पेनाने मार्किंग करतेय. जोपर्यंत तुम्हाला अंतर लक्षात येत नाही की आपला हा फोल्ड किती इंचाचा आहे तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक वेळेस टेपने ते मेजर करून घ्यायचंय, मोजून घ्यायचंय, अंदाजे टीप मारायच्या नाहीयेत. तुम्ही आत्ता स्टार्टिंगला जेवढं परफेक्शन ठेवताल तेवढं तुमचं फिनिशिंग चांगलं वाढेल. कंटाळा करायचा नाहीये, छोट्या छोट्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. अशा पद्धतीने मी चारही साईडला इथे मार्किंग करून घेतलंय. तुम्ही याला लाईन सोडून घेऊ शकता. आता इथे काय करायचं आपल्याला, मी कपडा उलटा घेते म्हणजे वरतून मार्किंग लक्षात येईल तुम्हाला. जिथे आपलं पहिलं मार्किंग आहे ते झालं आपलं पाव इंच. आता परत आपल्याला त्याला फोल्ड करायचं आहे. तर परत फोल्ड करताना दुसरं मार्किंग जे आहे ते आपलं कॉर्नरला आलं पाहिजे. त्यासाठी आपलं लक्षात येण्यासाठी आपण इथं 2 मार्किंग करून घेतलेत. अशा पद्धतीने इथे मार्किंग आलं पाहिजे. आता आपल्याला स्टिच करताना हा जो फोल्ड आहे याच्या एकदम कॉर्नरला स्टिच आली पाहिजे. एकदम स्लो घ्यायची आहे, मशीन खूप स्लो ठेवायची आहे.
सुरुवातीला तुम्ही एकदा स्टिच येऊपर्यंत लॉक नाही केलं तरी चालेल. सुरुवातीला तुम्ही फक्त फोल्डवरती कॉन्सन्ट्रेट करा. एकदा फोल्ड करता आला तुम्हाला, स्टिच मारता आली, स्टिच घेता आली त्याच्यावरती की तुम्ही मग त्याला लॉक करायला शिका. एकदा सुरुवातीला स्टार्ट केल्यानंतर तुम्ही स्टिच जेव्हा स्टार्ट करताल त्यानंतर परत एकदा आपल्याला फोल्ड चेक करायचं आहे. व्यवस्थित थोड्या थोड्या अंतरावर पकडायचे, तिथे पकडल्यानंतर परत खाली पकडायचे. थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला कपडा सेट करायचा आहे. डायरेक्ट स्टार्टिंगला आणि एंडला धरायचं नाही, मधला कपडा परत वाकडा होत असतो. आता हा कॉटनचा आहे त्यामुळे हा व्यवस्थित येतोय, पण जेव्हा तुम्ही जो सुळसुळा कपडा असतो किंवा सिल्कचे फॅब्रिक असतात त्याला आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती पकडावं लागतं. त्यासाठी आपण सुरुवातीलाच प्रत्येक कपड्याला व्यवस्थित पकडायचे आणि त्याला स्टिच घ्यायचे. आता इथे दिसतंय तुम्हाला हा आपला इथे फोल्ड आहे, त्याच्या एकदम किनारी आपण इथं स्टिच घेतलेला आहे. अशा प्रकारे जोपर्यंत तुमची स्टिच येत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. या साईडला आपलं हे अंतर पाहू शकता, पाव इंचाचं हे जे फोल्ड आहे. सेम पद्धतीने आपल्याला परत दुसरा फोल्ड करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण कपडा आत मशीनच्या त्या प्रेशर फूटच्या खाली ठेवतोय तेव्हा निडल आत टाकून ठेवायचा, म्हणजे तो फिक्स राहतो आणि तुम्ही नंतर प्रेशर फूट उचलून तो सेट करू शकता पुढे. तुमची मशीन तुम्हाला एवढी कंट्रोल करता आली पाहिजे की तुम्हाला पाहिजे तिथे मशीन थांबली पाहिजे. तोपर्यंत तुम्हाला ती मशीनची प्रॅक्टिस करत राहायची आहे. लक्षात घ्यायचे किती आपण प्रेशर दिल्यानंतर स्पीड वाढतीये, स्पीड कमी होतीये.
अशा पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचे. तुम्हाला एकदा कॉटनवरती फोल्ड करता आलं की तुम्ही सिल्कचा कपडा, सॅटिन किंवा वेगवेगळे जॉर्जेट हे सगळे कपडे ट्राय करू शकता. म्हणजे तुम्हाला प्रत्येक कपड्यानुसार फिनिशिंग आणि आपली स्टिच करण्याची पद्धत कशी बदलते हे पण लक्षात येईल. हे आपलं पाव इंचाचा फोल्ड आहे. सेम पद्धतीने तुम्हाला अर्धा इंच, पाऊण इंच आणि 1 इंच हे चारही सॅम्पल रेडी करायचे. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर कॉटन फॅब्रिक सोबत तुम्ही सिल्कचा कपडा, सॅटिनचा कपडा याचेही त्या फोल्डरमध्ये तुम्ही अटॅच करू शकतात वेगवेगळे सॅम्पल्स. तर जसं आपण इथं पाव इंचाला काउंट केले, सेम तुम्हाला अर्धा इंच आणि 1 इंचाला काउंट करून घ्यायचे, पाऊण इंचाला काउंट करून घ्यायचे आणि फोल्ड रेडी करायचं आहे.